हॅलो, नमस्कार. मी डायटिशियन तेजश्री भाटे आपल्या सर्वांचं आजच्या लाईव्ह एपिसोडमध्ये स्वागत करते आणि आज माझ्यासोबत आहेत डॉक्टर मानसी सोनगिरकर, आपल्या फिजिओथेरपिस्ट. आणि आज आपण चर्चा करणार आहोत, जाणून घेणार आहोत ते म्हणजे फ्रोझन शोल्डर्स हा प्रकार नक्की काय असतो, त्याचे सिमटम्स काय आहेत आणि त्याचं Physiotherapy थ्रू ट्रीटमेंट कशी होते. तर hi doctor Mansi.
Definitely. Yes. Hello, hello, hi.
हो, तर तसं फ्रोझन शोल्डर म्हणजे नक्की काय? तो गोठून जातो शोल्डर का काहीच, म्हणजे काय सांगाल तुम्ही?
Absolutely, absolutely. आज जसं जसं तुम्ही म्हणाला तेजश्री, तो गाठ गोठून जातो. तर फ्रोझन शोल्डर म्हणजे काय होतं, तर शोल्डर जो आहे आपला, हा हा जो खांदा आहे, तर हा तो पूर्ण फ्रीज होऊन जातो. म्हणजे पेशंट अगदी म्हणत की मला असा हात असा वरही नाही घेता येत आहे. तर याला आपण फ्रोझन शोल्डर असं म्हणतो. याला आपण अधेसिव्ह कॅप्सुलायटिस किंवा पेरिअर्थरायटिस शोल्डर ही म्हणतो. तर हा फ्रोझन शोल्डर जो आहे एक सिम्पटमच आहे इन शॉर्ट, की पेशंट जेव्हा आपल्या क्लिनिक ओपीडीमध्ये येतो तेव्हा म्हणतो की माझा खांदा जो आहे तो फ्रीज झाला आहे, मला तो हलवताच येत नाहीये. तर त्याच्या मागे बरेचशी कारणं असतात आणि मग त्याप्रमाणे ते टाइप्सही असतात. तर तो पहिल्यात पहिल्यांदा म्हणजे त्याचं सगळ्यात इम्पॉर्टंट कारण जे आहे ते डायबिटीज. ज्या पेशंटला डायबिटीज असतं किंवा क्रॉनिक डायबिटीज किंवा अनकंट्रोल डायबिटीज असते, तर त्यांच्यामध्ये फ्रोझन शोल्डर जो आहे हा खूप कॉमनली दिसून येतो. मेन कारण त्याचं असं आहे की आपला हा जो जॉईंट आहे, so before going for that, हा जो जॉईंट जो आहे हा बॉल अँड सॉकेट जॉईंट असतो. म्हणजे साधारण असा हा हा जॉईंट हलतो, असा वर खाली हा हात जो आहे तो हलतो ह्या सॉकेटमध्ये, ह्या कॅव्हिटीमध्ये. तर ह्या जॉईंटला कव्हर करणारी वरनं एक कॅप्सूल असते, एक लेअर असते, त्याला आपण शोल्डर कॅप्सूल असं म्हणतो. तर ती कॅप्सूलला ज्या रक्तवाहिन्या जातात त्या फार नाजूक असतात किंवा एकदम पातळ असतात. आता ज्या पेशंट्समध्ये साखरेचा ज्यांना त्रास आहे, तर साहजिक आहे की साखरे रक्तात जी साखर उतरलेली आहे ते रक्त टर्बिड आहे किंवा घट्ट आहे आणि त्याच्यामुळे त्या कॅप्सूलला जास्त रक्तप्रवाह नाही होत आणि म्हणून ती शोल्डर ती कॅप्सूल जी आहे ती फ्री असते, पिशवीसारखी एकदम फ्री असते ती. तर ती घट्ट होऊन जाते आणि त्याच्यामुळे काय होतं की ती जॉईंटला मूव्ह होऊ देत नाही आणि इव्हेंच्युअली जॉईंट जो आहे तो फ्रोझन स्टेजमध्ये चालला जातो. तर याला प्रायमरी फ्रोझन शोल्डर असं आपण म्हणतो. सेकंडरी फ्रोझन शोल्डरही येऊ शकतो. त्याच्यामध्ये पेशंटला बहुतेक वेळेस हे नसते, साखरेचा काही त्रास नसतो, हिस्ट्री ऑफ इंजुरी डेफिनेटली असते की मला लागलं बुवा किंवा माझ्या किंवा मी जोरात काहीतरी वजन उचललं किंवा मी हातावरती पडलो आणि मग तेव्हापासून मला हा त्रास जो आहे तो सुरू झाला आहे. याच्यामध्ये शोल्डर त्यातल्या त्यात जास्त फ्रोझन नसतो किंवा म्हणजे पेशंट साधारण इथपर्यंत हात वर घेऊ शकतो, पण असा पूर्ण घ्यायला त्याला त्रास होतो किंवा पेन होतो. म्हणजे पूर्ण फ्रोझन नसतो, थोडा फ्रोझन असतो, पेन जास्त असतं. फ्रोझन शोल्डरमध्ये पेन कमी असतं, हे स्टिफनेस जो असतो तो जास्त असतो. सो त्याला सेकंडरी Frozen Shoulder असं म्हणतो, जे मोस्टली इंजुरीमुळे येऊ शकतं. सो हा जो प्रायमरी Frozen Shoulder आहे याच्यातच तीन स्टेजेस असतात, फ्रीजिंग, फ्रोझन अँड थॉईंग. तर ह्या स्टेजमध्ये डिटेल्समध्ये अगदी न जाता इन शॉर्ट सांगायचं झालं तर हा ओव्हर अ पिरियड डेव्हलप होतो, म्हणजे एक दोन तीन महिन्यात डेव्हलप होतो, लगेच एक आठवड्यामध्ये दहा बारा दिवसामध्ये डेव्हलप होत नाही. जर तो समजा एक दहा बारा दिवसात डेव्हलप झाला किंवा त्याला एक प्रिसिडिंग कारण आहे की इंजुरी झाली, काही वजन उचललंय आणि त्याच्यामुळे तो खांदा अखडला, तर तो Frozen Shoulder नाही, तो सेकंडरी Frozen Shoulder आहे. प्रायमरी Frozen Shoulder जो आहे, जो साखरेमुळे स्पेसिफिकली येतो किंवा हाडांचं जे घर्षण झालं असतं त्याला आपण पेरिओआर्थरायटिस शोल्डरही म्हणतो, त्याच्यामुळे हे जो स्टिफनेस आला असतो तो over a period of time येतो. एक एखाद दोन तीन महिन्यामध्ये इव्हेंच्युअली डेव्हलप होऊन थोडा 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 गाठून तो पूर्ण गाठतो. तर असा हा Frozen Shoulder असतो. तर ह्याचे कॉजेस असे असतात, म्हणजे कारणही असे असतात आणि याचे टाइप्सही असे असतात. पुढे बोलायचं झालं तर सिम्पटम्स म्हणजे पेशंट जसं मी म्हणाले की क्लिनिकमध्ये आला किंवा ओपीडीमध्ये किंवा डॉक्टर रेफरलनी आला तर ते हेच प्रिव्हियस कंप्लेनिंग, प्रिसिडिंग कंप्लेनिंग सांगतात की मला इंजुरी तर काही नाहीये, पण over a period of time माझा शोल्डर फ्रीज झाला आहे आणि आधी पेन व्हायचं तर आता पेनही होते, त्यातल्या त्यात माने मानेमध्ये पेन होतं. साहजिक आहे तेजश्री, म्हणजे समजा माझं शोल्डर वरच जात नाही तर मग मी काय करणार, मानेतनच त्याला असं वरती घेणार आणि that's why over हा जो शोल्डरचा हा जो हे जे हे जे नेक आहे हे स्टिफनेस मध्ये चालला जातो आणि असं सगळे हे त्याचे रिझन्स असतात.
हम्म.
सो हे सगळे सिम्पटम्स आहेत, कॉजेस आणि सिम्पटम्स आहेत. Physiotherapy सोल्युशन्सच्या ह्याच्यातनं आपण जर बोलायचं गेलं तर येस, डेफिनेटली Physiotherapy म्हणजे मुवमेंट असते आणि फ्रोझन शोल्डरला काय लागतं तर मुवमेंट लागतो.
हो.
तर वेरे वेरियस प्रकारचे म्हणजे रेंज ऑफ मोशनचे व्यायाम असतात ज्याच्यामध्ये आपण हात असं पूर्ण वर घेतो. फिजिओथेरपिस्ट मोबिलायझेशन टेक्निक असं करतात, मॅन्युअल थेरपिस्ट जे असतात ते अगदी हाताने त्या जॉईंटला पूर्ण मूव्ह करतात. म्हणजे अगदी जर हा जॉईंट असेल तर माझा हा आतून हा जॉईंट पूर्ण मूव्ह ओढाताड करून, चांगली फोडाफाड करून मस्त तो जॉईंट पूर्ण जो आहे तो पूर्ण रिकामा करतात आणि तो शोल्डर पूर्ण वर जातो. सो मोबिलायझेशन हा सगळ्यात इम्पॉर्टंट ट्रीटमेंट असते याचा फ्रोझन शोल्डरचा. आणि काही व्यायाम असतात जसे ताकदीचे व्यायाम आहेत किंवा स्ट्रेचिंगचे व्यायाम आहेत. तर थोडक्यात सांगायचं झालं तर पेनफुल प्रोसिजर असते ही फार आणि वेळ घेणारी प्रोसिजर असते, कारण की ऑफकोर्स दोन तीन महिने लागले असतात पूर्ण फ्रोझन स्टेज यायला आणि तेवढाच एक साधारण एक ते दीड महिना लागतो बेसिक रिकव्हरी यायला. सो it's a painful आणि लेंदी प्रोसिजर आणि ट्रीटमेंटचे पण त्याचे आउटकम्स जे आहेत ते एकदम गॅरंटेड असतात. म्हणजे Physiotherapyमध्ये एकदम हंड्रेड पर्सेंट गॅरंटीने तुमचा हात पूर्ण वर येतो. बट येस, पेशन्स फार महत्वाचा असतो आणि ही हा हा जो पर्टिक्युलर कंडिशन आहे हा definitely and hundred percent curable treatable आहे.
ओके. म्हणजे ह्याची सुरुवात ज्यांना डायबिटीज आहे त्यांना जर असं पेन होत असेल किंवा एक स्टिफनेस जाणवत असेल, कुठली एक पर्टिक्युलरली रेंज ऑफ मोशन, म्हणजे साधारण हात असा वर खाली करताना जरी अगदी त्यांना दंडातही जाणवत असेल तरी ती फ्रोझन शोल्डरची सुरुवात म्हणता येईल का?
हां. ॲब ॲब्सोल्युटली.
नक्की कुठला Area?
म्हणता येईल. Yes, definitely. Definitely, definitely. तुम्ही जसं म्हणालात की येस, ही फ्रोझन शोल्डरची सुरुवातच म्हणता येईल आणि कुठल्या एरियामध्ये म्हणजे तर पेन, ॲज I said की इनिशियली पेन स्टार्ट होतो. लेटर स्टेजेसमध्ये पेन काही नसतं, पण पूर्ण शोल्डर जो आहे तो स्टिफ होऊन जातो. सो इनिशियल डिटर्मिनेशन जर ह्या पर्टिक्युलर फ्रोझन शोल्डरचं करायचं असेल इन इन डायबिटिक्स, तर पेन, शोल्डरमध्ये पेन झालं किंवा थोडंसं जर स्टिफनेस किंवा कडकपणा वाटला तुम्हाला तुमच्या शोल्डरचा, तर समजायचं की ही फ्रोझन शोल्डरची सुरुवात आहे.
सुरुवात. त्यामुळे ज्यांना डायबिटीज आहे त्यांनी आपला डायबिटीज नियंत्रणात ठेवा, त्याचबरोबरीने आपली फ्लेक्झिबिलिटी म्हणजे लवचिकता आपल्या सगळ्या जॉईंट्समध्ये आहे का किंवा आपल्याला कुठे स्टिफनेस नाही आहे ना, ह्याच्याकडे लक्ष द्या. म्हणजे त्याच्यासाठी रोजचे व्यायाम करायला लागतील, म्हणजे आपोआप तुम्हाला लक्षात येईल how is your body performing.
Absolutely.
त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी नक्की करा.
Definitely.
आणि जसं डॉक्टर मानसी म्हणतात की हा आपण ट्रीटमेंट करू शकतो, ह्याच्यानी कायमचं आपला खांदा बंद होऊन जाण्यापेक्षा जर Physiotherapy घेतली तर तो नक्कीच रिलीफ मिळून मग कंप्लीट रेंज ऑफ मोशन येते का? म्हणजे सगळ्या बाजूनी ते मूव्ह करू शकतो?
Yes, yes, yes. Yes, definitely. As I said की आपण मोबिलायझेशन किंवा मॅन्युअल थेरपीचे टेक्निक्स वापरून शोल्डरला आता आता ॲज- ॲज- म्हणजे मी जसं म्हणाले की हा पूर्ण रोटेटिंग होणारा खांदा आहे अ, किंवा जॉईंट आहे, त्याच्यामुळे त्याला एक मुवमेंट नसून त्याला मल्टिपल मुवमेंट आहे. अगदी हाताच्या असं गोल मुवमेंट पण त्याला आहे. सो प्रत्येक अँग्युलेशनमध्ये त्याला फ्रीनेस येतो, पण त्याला वेळ लागतो.
वेळ लागतो. त्यामुळे पेशन्स आणि सातत्य प्रत्येक वेळेस आपल्या सगळ्या ह्याच्यामधनं हेच लक्षात येत आहे.
Yes. Absolutely.
आणि जसं आम्ही नेहमी सांगतो की होलिस्टिक अप्रोच, त्यामुळे तुम्हाला फक्त फिजिओथेरपिस्ट डॉक्टर मानसींकडे गेलात, एक्सरसाइज केलं तर बरं होणार आहे का नाही, तर तेवढंच तुम्हाला डाएटकडेही लक्ष देऊन शुगर तुमची जी आहे ती नियंत्रणात ठेवणं गरजेचं आहे.
Yes, yes. Absolutely.
आणि डॉक्टर Mansi, ह्याला रिकव्हरीला वेळ किती लागतो, म्हणजे का हे पेशंट टू पेशंट चेंज होतं?
Yes. Patient of course patient to patient change होतं, कारण की काही काही पेशंट अगदी अर्ली स्टेजेसमध्ये येतात, काही काही पेशंट मिड स्टेजेसमध्ये येतात आणि काही काही पेशंट सगळं थकून भागून करून झालं किंवा आधी पण प्रिव्हियसली Physiotherapy घेतली पण ती वर्क नाही झाली आणि मग अशा वेळेला येतात. So it depends on patient to patient आणि कुठल्या लेव्हलमध्ये किंवा कुठल्या स्टेजमध्ये ते आपल्याकडे आलेले आहेत. पण तिकडनं पुढे जर Physiotherapy आपण सुरू करतोय, राईट Physiotherapy, तर तिकडनं पुढे साधारण सहा मै सहा आठवडे ते बारा आठवडे, म्हणजे अ, दीड ते तीन महिना साधारण हा कालावधी आहे पूर्ण रिकव्हरीचा.
नक्कीच. त्यामुळे ज्यांना कन्सल्टेशन हवं असेल, खाली मोबाईल नंबर स्क्रोल होतोय, त्याच्यावर जस्ट एक मेसेज करा आणि तुमचं कन्सल्टेशन बुक करा. म्हणजे मग तुम्हाला ह्या जो Frozen Shoulder आहे की ज्याच्यामुळे तुमची कुठलीच हालचाल होत नाही, स्नायू आखडून जातात, जॉईंट्स आखडून जातात, त्यामुळे तुम्ही हात वर उचलू शकत नाही किंवा काहीच नाही, हा हाताचा वापरच हळूहळू कमी होऊन जातो. तर अशा वेदनेपासून मुक्त व्हाल त्यासाठी फक्त खालचा नंबरवर व्हॉट्सॲप करायचा आहे आणि कन्सल्टेशन बुक करायचं आहे. तुमच्या आजूबाजूला ज्यांना ही कंप्लेंट आहे त्यांच्यापर्यंत नक्कीच हा एपिसोड शेअर करा. चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि दर अ, गुरुवारी डॉक्टर मानसींबरोबरचे आमचे जे लाईव्ह एपिसोड्स आहेत ते जरूर बघा आणि आपलं आरोग्य राखा. भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
Thank you.